क्विंटल जर केलं तर 175 क्विंटल तो माल होतो. तर तुम्हाला सांगतो, 108 आणि ती एक सीड गोल्ड चांगली आहे. महाराष्ट्रातल्या पहिलं मी काय करायचो, पण हे करत असताना इतकं वर जाऊ शकलं नाही. तुम्ही काय करा, आपल्या शेतकऱ्याला, आपल्या नातेवाईकाला, आपल्या मित्राला कोणत्या जातीला उतार आला त्या जाती निवडा आणि तुम्ही तुमचं सोयाबीनची तयार करा, सोयाबीन करा. आणि हलकी जमीन असेल तर तुम्ही काय करा, 14 इंच किंवा 16 इंच 30 किलोपर्यंत एकरी बियाणं पेरा. आणि बियाणं पेरल्याच्या नंतर शेतकरी काय करतात, जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडल्याच्या नंतर सोयाबीन पेरणीची घाई करतात. तुम्हाला एक माहिती असून सांगतो, सोयाबीन पेरणी करत असताना शेतकऱ्यांना घाई करत जाऊ नका. तिथून फुलं लागायच्या अगोदर कधी तणनाशक मारा, तसं मारल्याच्या नंतर तुम्हाला काही होणार नाही, म्हणजे सोयाबीनला काही होणार नाही. पण आपले शेतकरी काय करतो, त्या 20 एकर मध्ये काम किती करतो, ज्या सोयाबीन पेरणी स्वतः उभा राहतो, औषध कालवताना स्वतः उभा राहतो आणि कीटकनाशक मारताना 3 दिवस, 10-12 दिवस काम करायचं. तुम्ही कधी कोणाच्या लग्नाला बोला हजरच, म्हणजे म्हणजे काहीच काम नाही. नाही हे द्राक्ष बागायतदाराचं कसं आहे, त्यांना कधी हलताच येत नाही. असं आमचं सोपंच पीक आहे.
सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया घाई गडबड कोणीही करू नका. सर्वांना पुरेल इतका बारदाना या ठिकाणी उपलब्ध आहे. कृपया आपण सर्वांनी शांततेमध्ये घ्यायचा आहे. सर्वांना विनंती आहे की आपण एका रांगेमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी अपेक्षा आम्ही करतो आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया.
आजी, काय नाव आहे?
हा. मंडूबाई लक्ष्मण फडके.
आणि गाव?
सावरगाव.
काय बक्षीस मिळालं इथं?
ताडपत्रे.
कोणी दिले?
जगदाळ्याला.
कुठले जगदाळे? कशाला काय होतं इथं कार्यक्रम?
हा.
इथं कार्यक्रम काय होता?
मेळा.
हा.
शेतकरी मेळा.
बर बर. मग आता ताडपत्री तुम्ही तुमच्या नावावर शेत आहे का?
होय.
किती आहे?
इंदिरा गांधी दिलेलं.
इंदिरा गांधी दिलेलं आहे का? किती दिले?
3 एकर 9 गुंठ आहे.
3 एकर 9 गुंठे.
हं.
आता हे ताडपत्रीने काय करणार आहोत?
सोयाबीनवर टाकायचं.
होय. बरं, काय वाटलं बरं आता हे कार्यक्रम बघितला तुम्ही?
चांगलं वाटलं की.
आता अशोक भाऊ जर निवडणुकीला उभारले तर?
टाकता मत.
का बरं?
आम्हाला दिलं ही गाबाळ म्हणते.
गाबाळ दिलं म्हणून काम करते ते का पुन्हा?
हा.
करते. ह्याच्या आधी काय कामं झाली का नाही या भागात काय?
काय नाही.
काय नाही?
काम काय नाही ती झाली.
अशोक भाऊचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
होय. हं.
माझे नाव आबाराव वसुदेव फंड, जळकोटवाडी.
काय होता कार्यक्रम इथं?
कार्यक्रम आज आपला शेतकरी मेळावा होता. पंजाबराव डख आपल्या कृषीचे कृषीचे साहेब, द्राक्ष बागायतदार.
काय वाटलं मग कार्यक्रम?
कार्यक्रम एक नंबर.
असे कार्यक्रम याच्या आधी झाले होते कधी?
ह्याच्या आधी कधीच असा कार्यक्रम झाला नव्हता. हा.
मग आता कार्यक्रम बघितला, मग काय वाटलं तुम्हाला?
आता कार्यक्रम असं बघितलं म्हणजे असा अशोक भाऊ सरकार नेता गुलाल गुलाल लिहिलं म्हणून ठरवा. हा.
होय, हो, काय म्हणू नका.
काय बी म्हणत नाही. हा.
असं कसं काय होऊ शकतं?
असं कसं का आतापर्यंत 20 वर्ष 25 वर्ष झालं असा कार्यक्रमच घेतला नाही म्हणलं. गोरगरिबावर लक्ष ठेवणारा नेताच नाही की म्हणलं.
मग आता
भाऊने एवढं मोठं इकडं कोणीकडे तिकडे देवाला का नेलं, इकडं नेलं, गरीबावर मध्ये बाया तिकडे देवाला नेल्या होत्या औंढी नागनाथ.
लोक म्हणते ते की आता हे कार्यक्रम आला की असं येते तर पुन्हा येत नाहीत निवडणूक.
हे नाही नाही कार्यक्रमाला हे नाही नाही, भाऊचं काय नाही, भाऊचं काय ते काय पुढारी म्हणून हे करले त्याने असं हीच करतेत म्हणलं, गोरगरिबावर लक्ष ठेवतेत म्हणलं.
भाऊ निवडणूक पुरते येतात म्हणते लोक. आता निवडणूक लागली तर?
आता निवडणूक लागली तर भाऊचा विजय आहे म्हणलं.
आता आता पुण्या पक्षाकडून भाऊन निवडणूक लढवली?
भाऊने तिकीट घ्यावं, आपलं शरद पवार गटातनं घ्यावं अशी माझी हायच की हा?
का बरं घ्यावं? का बरं त्या गटातून घ्यावं? शरद पवार गटाला जागा सुटेल का पण तुळजापूरची?
हा.
शरद पवारच्या गटाला जागा सुटेल का तुळजापूर?
सुटेल की, सुटती म्हणलं.
काँग्रेसला कुठे सुटणार आहे?
काँग्रेसच्या त्यांची ही करून काँग्रेसवाल्यांनी माघार घ्यावं.
सचिन लीडर. मग काँग्रेसने कुठली लढवायची का जागा? लढवायचीच नाही.
नाही, काँग्रेसने तिघ नेऊन माघार घ्यावं. हा.
काँग्रेसने कुठली जागा लढवायला पाहिजे जिल्ह्यातली?
काँग्रेसने कुठली लढवायची तिकडं बघा म्हणा तिकडं भूम कळम कुठं.
इकडे नाही का?
ए नाही, तुळजापूरला नाही.
का बरं?
का बरं म्हणजे काय आता 25 वर्ष काय आहे? आहेच की.
घेण्यासारखं काय होतं आजच्या मेळाव्यात?
आज घेण्यासारखं चांगलं एवढं शेतकरी मेळावा घेतला समजा, ती केलं चांगलं.
ओके.
अशोक भाऊ जगदाळे मामाचं प्युअर आवडलं सगळं भाषण म्हणलं सगळं. हां.
आतापर्यंत झालता का कधी असता मेळावा?
आतापर्यंत कधी असं झालं नाही. आणि आता पुढे बी आपलं पुढे उभा राहिलं तरी बी मतदान ह्यांना 100% मिळणार.
राजकारणाने घेतलं का आपण?
का बरं?
का बरं म्हणजे असं माणूस बघून स्वभाव चांगला म्हणून आपलं सगळ्यासाठी झटणारा गोरगरिबासाठी ते पण मिळणार.
मग ह्याच्या आधी काय विकास झाला नाही काय?
ह्याच्या आधी झालं नाही कधी.
मग विकास झाला 15 वर्ष मधुकरराव चव्हाणाला कसं काय निवडून दिलं लोकांनी?
जाऊ दे आता, झालं झालं, पण आता पुढले बोलायचं आपण.
झालं. ए सचिन, नीट धर ना ते बाईक.
पुढे कसं आता जी येणारा माणूस चांगला बघायचा, मागटलं कशाला करून काढायचं,
आवरा जरा इकडे इकडे धर. इधर ही एक माईक.
मागटलं काढायचं नाही आता.
ठीक. बातम्या आरपार दाखवणं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी आज तुळजापूर तालुक्यातल्या सावरगावमध्ये आहे आणि इथं महाविकास आघाडीकडून इच्छुक जे उमेदवार आहेत अशोक जगदाळे आहेत, त्यांनी आता इथं सावरगावमध्ये शेतकऱ्यासाठी मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये आलेले शेतकरी, बक्षीस मिळालेले लोक काय म्हणाले मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र काही लोक इथं आपल्यासोबत आहेत. आता इथं मामा पण आहे, तिकडे महिला पण आलेल्या होत्या कार्यक्रमाला. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव द्रौपदी मस्के.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
सावरगाव.
काय वाटलं कार्यक्रम बघितला आता तुम्ही?
छान वाटला.
ह्याच्यापूर्वी कधी कार्यक्रम झाले होते असे?
नाही.
कोणी घेतला होता पण हा कार्यक्रम?
हा अशोक भाऊ ना, अशोक भाऊ.
या ना जवळ. हा, काय वाटलं मग कार्यक्रम?
छान वाटला.
काय? हा. होय आजी, काय होता कार्यक्रम इथं?
छान वाटलं, छान वाटलं.
हं? काय होता कार्यक्रम?
चांगलं होतं.
कोणी घेतला होता
इथंच.
कार्यक्रम? कोणी घेतला होता माहित आहे का?
गंगाबाई काळे,
कुठून आले तुम्ही?
सावरगाव.
सावरगावच.
पण आता निवडणूक जर लागली तर काय होईल बरं पुढं?
चांगलं होतंय.
चांगलं होतंय, चांगलं होत.
येतील की भाऊ, अशोक भाऊ.
कोण? कसं काय?
बरोबर आहे, आमचं गावच तसं आहे.
हो, आमचं गावच तसं.
हा.
शेतकरी मेळावा घेतलाय, शेतकऱ्यांना साथ दिली ना तर त्यांना सगळे साथ देणार.
मग सगळी साथ देणार आम्ही.
काय म्हणले तुम्ही? कुणाला?
भाऊला, भाऊला देणार साथ. हा.
पण कशामुळे देणार पण काय एवढं?
आता शेतीचा आम्हाला द्यायल्यावर आम्हाला आनंद वाटतो. हा.
होय आजी?
हा, आम्हाला
काय?
हा, मग आनंद वाटाला आम्हाला.
आनंद वाटतोय आम्हाला आता बी पण आम्हाला
हा.
कवा झाला नाही आमच्या हा, कधी झालं.
आमचं असं असं कधीच झालं नाही कार्यक्रम, आता हे चांगलं झालंय. हा.
बरं.
हा, आणि ही ह्याच्यावर पण भारी होणार.
बघा
हो.
बघा, इथं महिला होत्या, इकडे बक्षीस मिळालेला. मामा मामा कुठं काय आहे?
हरभरा.
कोणी दिलंय?
इथं.
काय नाव आहे तुमचं?
महादेव तात्या बकादे.
बरं, कुठून आले तुम्ही?
इथं सावरगावच आहे.
मग काय वाटलं बरं तुम्ही खांद्यावर पोतं घेऊन बोलायला लागला मला, कशाचं पोतं आहे ती?
हरभऱ्याचं.
हरभऱ्याचं आहे का?
हां.
बरं, हे इथं बक्षीस मिळालंय तुम्हाला हे?
हां.
बरं, काय वाटलं बरं आता तुम्ही इथे भाग घेतला होता कार्यक्रमामध्ये, आले ते कार्यक्रम ऐकायला?
चांगलं वाटलं.
बरं, कुणी घेतला होता हे?
हां.
कुणी घेतला होता कार्यक्रम?
भाऊ ना.
कोणत्या?
जगदाळे भाऊ.
पण इथं जगदाळे भाऊनी काय आता काम केले त्याच्यापूर्वी काय या भागामध्ये?
आम्ही पुण्याला होतो तिकडं, तरी आज काय एवढं माहिती नाही.
बर, मग काय वाटतं बरं आता?
आता बरं वाटतंय आता.
बर. बघा, इथं आणखीन पण काही लोक आहेत तिथं. काय सांगाल? इकडे थांबा, इकडे विचारा. ओ मामा, बक्षीस मिळालं होतं तुम्हाला, काय सांगाल? बक्षीस मिळालं होतं तुम्हाला? बक्षीस मिळालं का? घेतलं बक्षीस यांनी? बक्षीस मिळालं होतं का तुम्हाला इथं?
घेतलं घेतलं. मिळाले.
काय मिळालं?
हरभरे.
हरभऱ्याची बॅग. कुणी दिलंय ते?
जगताप भाऊ.
हम्म?
अशोक भाऊ जगदाळे.
बरं, काय वाटलं बरं तुम्हाला कार्यक्रम बघितला इथं?
भारी वाटलं कार्यक्रम.
याच्यापूर्वी कार्यक्रम कोणी केले होते असे?
हा?
याच्यापूर्वी कार्यक्रम कोणी घेतले होते का आधी?
इथं घेतला होता की एक ते महिलांचा.
कोणी घेतला होता?
अशोक भाऊ जगदाळे.
होय, दुसरं कोणी घेतला नाही कार्यक्रम?
नाही, दुसरा कोणी.
होय.
नाही नाही, दुसरं कोणी गेलं.
कुठून आले तो? काय नाव?
सावरगाव इथं राजभाऊ शिंदे.
हं?
राजभाऊ शिंदे.
बरं. इथं असे कार्यक्रम कुणी झाले होते का आतापर्यंत? घेतले कार्यक्रम कुणी इथं?
नाही, आता पहिलाच कार्यक्रम.
काय नाव आहे तुमचं?
धनाजी महादेव कदम.
बरं बरं काय वाटलं मग कार्यक्रम?
एकदम व्यवस्थित वाटलं कार्यक्रम. कार्यक्रम चांगला वाटला.
बरं.
शेतकरी विशेष काय, शेतकऱ्याच्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाटल्या.
विशेष काय वाटलं याच्यामध्ये?
माहिती शेतकऱ्याच्या बाबतीत म्हणलं तर कार्यक्रम चांगला झाला.
याच्यापूर्वी नाही झाला कधी असं?
नाही नाही, ह्याच्या पूर्वी कधी झालं नाही, आजच झालं.
काय म्हणलं?
असा ह्याच्यापूर्वी असा कार्यक्रम कधी झाला ना. अशोक भाऊलाही सगळे शेतकरी गोळा केले, त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्यावर प्रेम करू, हे असंच.
होय.
जनहिताचा कार्यक्रम झाला, चांगला झाला.
कोणी घेतला होता?
अशोक भाऊ जगदाळे.
होय. काय म्हणता मामा, काय नाव आहे तुमचं?
जनक शिंदे.
कुठले आहेत तुम्ही?
पांगरदरवाडी.
बरोबर. काय वाटलं तुम्ही आता कार्यक्रम बघितला इथं?
कार्यक्रम एकदम 100% एक नंबर झाला. कार्यक्रमाची काय अडचण नाही.
बरं, पुढे निवडणूक लागली तर काय होईल मग आता?
काय होईल, कधी बी येणार आहे.
कोण?
अशोक भाऊ.
का बरं?
का बरं म्हणजे असलं कार्य केल्यावर काय येत नाही? अहो, कोण सच सांगायला येत नाही आम्हाला.
हं?
कोण काय करायला विचार नाही. मग ही काय तरी मेळावा घेऊन काय तर करून शेतकऱ्याला थोडं तरी ज्ञान दिलं. आज पतोर हे आम्हाला कळतंय, असं तर कुणी असं ज्ञान दिलं, एवढं तर सांगणार लागतो ना माणूस.
लोक म्हणतात की निवडणूक लागली की अशा भाऊ येते तिथं म्हणून पुन्हा येत नाहीत असं म्हणतात.
हे चुकीचं आहे.
कसं काय?
अहो, ही कधी उभाच राहिले नाही तर ही कशावर म्हणतात लोक? कशावर म्हणणार आहेत सांगा की.
चर्चा अशी आहे की बाहेर?
काही सुद्धा नाही, चर्चा नाही ना काय नाही. अहो, मी बी एकदम नवीन माणूस आहे यांच्यापाशी.
आधी कुठं होता?
आधी कुठे बी आयबे गायब्यापाशी होतो, सगळंच बघितलंय मी, खरंच बघितलंय सगळं.
भारी काय वाटलं, कोणतं वाटतं मग?
ही चालूच भारी वाटतं.
होय. बघा इथं अशोक जगदाळे यांच्या मेळाव्यात आलेले लोक काय म्हणतात बघू आपण. इकडे पण आहे. चाचा, अरे क्या नाम है तुम्हारा?
सैफन इमाम शेख.
इधर अपना कैमरा इधर है. कहाँ के इधर?
पांगरवाड़ी.
अच्छा, क्या करते आप?
खेती.
खेती करते. क्या लगा आपको अभी प्रोग्राम देखा आपने?
अच्छा लगा है.
कौन लिया था प्रोग्राम?
मतलब?
किसने लिया था प्रोग्राम? ये किसका प्रोग्राम था?
जगदाळे का ना?
हाँ.
हाँ, जगदाळे बाबू का था. अच्छा लगा प्रोग्राम.
क्या अच्छा लगा इसमें?
मतलब जो बात बताई वो लोगों ने, जो साइंटिस्ट ने जो बताया कि मौसम के बारे में, इतने मौसम आएगा बारिश, बाकी सही बताया उसने.
क्या बताया?
ऐसे होता भी है, ऐसे बताया भी उसने.
इसके पहले कभी देखा था आपने ऐसा प्रोग्राम?
कभी नहीं देखा.
नहीं देखा?
नहीं देखा.
नहीं देखा. अच्छा, फिर अभी अगर चुनाव लगा तो क्या होगा?
जीतेंगे, बेशक जीतेंगे.
जीतेंगे, बेशक जीतेंगे.
कौन जीतेगा?
ये अशोक भाऊ.
किस मुद्दे पर?
अरे अच्छे, मतलब अच्छे आदमी है वो हिसाब से.
बघा, इथं अशोक जगदाळे यांचा मेळावा, शेतकऱ्याचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये आलेले लोक काय म्हणाले, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवतो आणखी पण. कुठले आहे तुम्ही? बरं, काय वाटलं, कार्यक्रम काय होता इथं?
चांगला झाला.
काय होता कार्यक्रम?
अशोक भाऊचा.
अहो, काय होता?
अशोक भाऊचा कार्यक्रम होता.
अहो, कशाचा कार्यक्रम होता?
ते शेतकरी शेतकरी मेळावा.
इकडं आहे बघ, इकडं. बरं, पहिल्यापासून बघितला तुम्ही कार्यक्रम?
हा, बरं.
मग काय वाटलं तुम्हाला इथं? काय वाटलं?
चांगलं वाटलं.
चला, हे नुसतं बोलायला कोरडं होय. काय काय नाव आहे बाय?
रोहन दरेकर.
बरं, कार्यक्रम आतापर्यंत तुम्ही कधी पाहिले असे?
नाही नाही, शेतकऱ्यासाठी कुणी घेतला नाही कार्यक्रम, कुठल्याच आमदाराने घेतला नाही. अशोक भाऊने घेतला पहिल्यांदा, आमच्या गावात तर पहिल्यांदा झाला सावरगावमध्ये.
काय वाटलं मग आता?
छान वाटलं, शेतकऱ्याला समाधान करतो म्हणजे काम सगळं शेतकऱ्याचं, बक्षीस वितरण झालं.
काय होईल निवडणूक जर लागली पुढं, विधानसभेची निवडणूक लागली तर काय होईल?
काय आमचं तर अशोक भाऊ आता तिकटावर अवलंबून आहे ना. महाविकास आघाडीकडे जर
अशोक भाऊने महाविकास आघाडीकडून कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवली पाहिजे असं वाटतं?
शिवसेनेतनं बी लढवली तर चालतंय, राष्ट्रवादीतनं शरद पवार गटातनं बी चालतंय आणि काँग्रेसमधनं बी चालतंय.
पण ते जागा कोणाला सुटली त्याच्यावर अवलंबून आहे. मग कोणाला तो प्राधान्य तुमचं कोणाला असणार आहे?
अशोक भाऊला, कुठनं का असना, कुठल्या का पक्षात असना, अशोक भाऊ.
तुम्ही त्यांच्या मागे जाणार का बरं?
का बरं म्हणजे आता एवढं न कुठलं पद नसताना काम करतो माणूस, म्हणजे काय तर असेल ना त्यांच्याकडे.
आपल्यासोबत अशोक जगदाळे आपल्यासोबत आहे, ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. भाऊ, काय सांगाल बरं आता? इकडे लाईट आहे, या इकडं. काय सांगाल, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, काय वाटलं बरं तुम्हाला एकंदरीत कार्यक्रम पाहायला एकंदरीत काय? आता सर्व शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया घेतल्यात आम्ही बऱ्याच, काही म्हणतात शेतकरी तर म्हणतात की तुम्ही निवडणूक कुठल्याही पक्षाकडून लढवली तुमच्या पाठीमागे आहेत शेतकरी म्हणतात.
नाही, हा आशीर्वाद आहे, कामाची पोचपावती आहे. लोकांना आपण केलेली कामं भावतात, लोकांचा विश्वास आहे, म्हणून हे लोकांचे आशीर्वाद आहेत आणि हीच कामाची पोचपावती आहे.
अच्छा, आज किती लोक, आज कितवा कार्यक्रम होता, एकंदरीत बक्षीस किती वाटले?
आज हा तुळजापूर तालुक्यातला हा तिसरा कार्यक्रम होता, तिसरा की चौथा कार्यक्रम आहे आणि अजून 2 कार्यक्रम पुढे बाकी आहेत. 72 गावामधले जे काय झाले ते 5 कार्यक्रम तिथं होते, अशी टोटल 10 कार्यक्रमाचं नियोजन आहे.
आता हे 2 कार्यक्रम तर घेतले तुम्ही शेतकऱ्यासाठी, महिलांसाठी, आता आणखीन काय तिसरं काय?
आता कसं सगळंच सांगणं आता बरोबर नाही, पण नक्कीच हे बघा, एक एक नवीन नवीन आयडिया घेऊन येणे, नवीन नवीन काम वगैरे काम न केल्यामुळे फुटायला लागलाय. 5 वर्ष काम नाही केल्यामुळे फुटायला लागलं, माझ्यामुळे नाही. लोकांच्या प्रतिक्रिया, लोक 5 वर्ष काम नाही केल्यानंतर कसा घाम फुटतो ते फुटतो, ह्याच्यामुळे फुटतोय.
तुम्ही असे कार्यक्रम नेमकं घेतले, याचा काय परिणाम काय जाणवला तुम्हाला असं काय?
लोकांवरती चांगला परिणाम झाला आहे. जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांना घाम फुटायला लागला आहे, कारण हे असे कार्यक्रम झाल्यामुळं आता परत साड्या बिड्या सगळ्या वाटपाच्या प्रक्रिया सुरू झालेत आणि हे चांगलं आहे. त्यानिमित्तानं तरी खिशाला कुठेतरी हात घालायला लागले, नाही तर आतापर्यंत सगळे
काय आता हे काय वाटतं तुम्हाला सगळं बघून?
नाही. असं हे बघा, मला असं वाटतं की काम ज्या प्रकारचं आपण करतोय, इमाने एतबारे जर शेतकऱ्याबरोबर काम केलं तर पोचपावती चांगली मिळते. बाकी कोणाला घाम फुटतो याच्यामध्ये मला काय रस नाही आहे आणि मला काय ते काय त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही.
अच्छा, बघा इथं कार्यक्रम पार पडलाय सावरगावमध्ये आणि तुळजापूर तालुक्यातलं सावरगाव, तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधून अशोक भाऊ जगदाळे जे आहेत ते महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत आणि त्यांनी गाव भेटी करतात एवढंच नाही तर वेगवेगळे मेळावे सुद्धा घेतात. महिलासाठी कार्यक्रम पार पडला होम मिनिस्टर आणि त्याच्यानंतर आता शेतकऱ्याचे मेळावे घेतलेत. उद्या त्यांचा जळकोट या ठिकाणी सुद्धा मेळावा होणार आहे. मी तुम्हाला मेळाव्यात प्रत्येक त्या ज्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी जाऊन नेमकं लोक काय म्हणतात मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आज सावरगावमध्ये कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमाच्या नंतर शेतकरी काय म्हणाले मी तुम्हाला या कार्यक्रमाचा सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. मी हुकमत मुलानी, तुळजापूर तालुक्यातलं सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
संतोष भालेकर सर, सावरगाव.
आता व्हिडिओ कुठे घ्यायचे आता?
सहावं बक्षीस संतोष भालेकर सर, चार्जिंगचा पंप.
चला संतोषजी
यानंतर पुढची 5 बक्षीस सोयाबीनला झाकण्यासाठी जे ताडपदरी असणार आहेत.
थांबा, संतोष आला का बघा,
संतोष भालेकर सर.
आहे का? चार्जिंग पंप संपलेले आहेत. 957 पुढचे भाग्यवान.
957 नंबरचा भाग्यवान विजेता आहे महादेव भोसले वडगाव. महादेव भोसले वडगाव आहेत का? हात वरती करा. महादेव भोसले.
तिसरा आहे 856.
856 नंबर.
58 चौथा. 958. अण्णासाहेब बोबडे गंजेवाडी 958.
अण्णासाहेब जरा पळत यायचंय.
267. प्रवीण घाटे पांगरदरवाडी. चला.
प्रवीण घाटे 5 नंबर. 5 बॅग असतील, एका नंबरला एक बॅग. हरभरा बियाणाच्या बॅग साठी पुढचा नंबर असेल.
शेतकरी मेळावा भाग्यवान विजेते
55 नंबर
हरभरा बियाणाच्या बॅगसाठी पहिला नंबर आहे 55.
अर्जुन बाबू काळे, सावरगाव.
अर्जुन बाबू काळे, सावरगाव.
चला
आहेत का कोणी? आहेत आहेत, मालकच आहेत त्यांचे.
अर्जुन, अर्जुन
ते शेत गायच्या नावावर असल्यामुळं नाव नोंदी नसेल. शेत त्यांच्या नावावर असेल ना.
त्यांच्या नऊ कादे कादे आलेत का?
कादे आले.
या तुम्ही. हा चला त्यांना द्या.
पुढचा नंबर आहे
कुणाच्या नावावर शेत आहे इकडे या.
171. चला
171.
तिसरा नंबर 171
कुणाच्या नावावर आहे शेत?
अंकुश चव्हाण, पांगरदरवाडी.
थांबा की जरा, मुलाखत करायची तुमची.
172 5 नंबर बॅग.
पाचवा आणि शेवटचा क्रमांक हरभरा बॅगसाठी
72. बॅग कशी नेणार आहे?
पहिलं कुपन काढा.
खाली उतरा, खाली उतरा, सावकाश बसून उतरा. पोरग ये तू, चल. बरं झालं हरभरा बिन तुमचं ते औषध बी मिळालं. सचिन उभा.
संपर्कात असणारा, ओळख ठेवणारा आपला हक्काचा माणूस, संपर्कात असणारा, ओळख ठेवणारा आपला हक्काचा माणूस सन्माननीय श्री अशोक भाऊ जगदाळे यांच्या संकल्पनेतून साकार केलेला हा देखणा सोहळा या ठिकाणी सादर होतो आहे.
331, 331. जितेंद्र खंड, जळकोटवाडी 331. 188 घेतलं ना? 863.
L&T कंपनीचा दर्जेदार स्टार्टर.
453.
पहिला स्टार्टर
पहिलं नाव 453 मोटर स्टार्टर.
स्टार्टरसाठी केमवाडी.
तिसरा स्टार्टर नंबर आहे सोमनाथ जाधव, केमवाडी. इकडे बघा, इकडे पुढे पुढे बघा.
विजेत्यांना, भाग्यवंत विजेत्यांना पंजाबराव डख साहेब, यादव साहेब आणि अशोक भाऊ यांच्या हस्ते बक्षीस वितरण होत आहे.
सोमनाथ जाधव ना, चला सोमनाथ जाधव आले तिथे समोर. ठीक आहे. इथं 16 नंबर, 16 चौथा स्टार्टर नंबर आहे गणपत तानवडे सावरगाव. गणपत तानवडे सावरगाव.
गणपत तानवडे सावरगाव.
सुभाष शिवराम ताटे केमवाडी.
ताटे
सुभाष शिवराम ताटे केमवाडी.
आहेत का? यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा भव्य आणि दिव्य असा शेतकरी मेळावा.
वैजनाथ नलावडे गाव वडगाव. चला खताची बॅग वैजनाथ नलावडे.
कदाचित
137 नंबर दुसरी बॅग. 137 नंबर चंद्रकांत भालेकर सावरगाव. चला खताची 841. गणेश मोठे गोंधळवाडी.
निलेश माळी.
पाचवा 698. 698. 698. शिंगारे वानेवाडी. वानेवाडी शिंगारे. मनोज करंडे आले आले आले. 409 नंबर. 409 नंबर तिसरं. समाधान
संकल्प विजयाचा, निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा, ज्यांच्या संकल्पने भाऊ जगदाळे यांच्या संकल्पनेतून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि या सोहळ्याचे विजेते शेतकरी मेळाव्यामध्ये उपस्थिती असलेले आणि या लकी ड्रॉ मध्ये.
191 नंबर. 583 तिसरी बॅटरी 83.
बॅटरीचा 583 क्रमांक भाग्यवान विजेता आहे.
583.
भाग्यवान विजेता
उमेश माने गोंधळवाडी. सध्या एक नंबर निघालेला आहे.
नानासाहेब
नानासाहेब महादेव मारटकर मारकड मारकड पांगरदरवाडी. मारकड आहे ना.
म्हणजे
117 नंबर दुसरी रेन पाईप 2 दिले जात आहेत. 117 नंबर रमेश 775.
माननीय श्री अशोक भाऊ जगदाळे यांच्या संकल्पनेतून
पोपट बापू वायकर. चला वायकर होते ना इथं. पोपट बापू वायकर.
आणि दहाव्या बक्षिसामध्ये सॉरी दुसऱ्या आणि
आता 30 बाय 30 ची ताडपत्री.
दुसरा नंबर 794, 794 सैपन वजीर शेख, सुरतगाव. तिसरी ताडपत्री
बक्षीस वितरणापर्यंत
448 क्रमांक, 448 क्रमांक. कृपया गर्दी करू नका, थोडं थांबा, पुढची गर्दी संपू द्या.
कृपया शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती आहे.
या वेळेवर सहकार्य केलं त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचा.
सुतार.
काय सांगाल आज, काय कशाचा कार्यक्रम होता, कशासाठी आला तुम्ही आणि काय मिळालं तुम्हाला?
शेतकऱ्याचा मेळावा होता इथं आणि शेतकऱ्याचं जे मार्गदर्शन पाहिजे होतं शेतकऱ्याला ते व्यवस्थित भेटलंय आम्हाला.
कुणी आयोजित केलता?
अशोक भाऊ जगदाळे.
कोण कोण आलं होते?
समजा पंचवृक्षीतली समधी शेतकरी आले ते.
मार्गदर्शनासाठी कोण आलं होतं?
मार्गदर्शनासाठी पंजाब डख आणि अशोक भाऊ.
काय आवडलं आपल्याला?
त्यांचं कार्य तर चांगलं आहे आणि आम्हाला त्यांचं समजा म्हणजे मार्गदर्शन केलेलं पूर्ण म्हणजे समजलं.
बक्षीस पण मिळाले, काय काय मिळालं?
बक्षिसं भेटले, पंप भेटला, जे शेतीत जे अवजार लागते ते भेटले.
याच्या अगोदर कुणी दिलं होतं का काय?
ह्याच्या अगोदर कोणी दिलं नाही, काय दिलं नाही.
मला वाटतं पहिलंच बक्षीस तुम्हाला मिळालंय चार्जिंगचा पंप. एकदम नाव पुकारल्यावर काय वाटलं?
एकदम नाव पुकारल्यावर व्यवस्थित वाटलं आणि आनंद वाटला आतनं.
बापू स्वामी.
बक्षीस भेटल्यास कसं वाटायले?
खूप आनंद वाटायला.
मेळावा कसा झाला?
मेळावा एक नंबर झालेला आहे, चांगलं झालंय. अशोक भाऊ जगदाळेच्या आशीर्वादाने पूर्ण चांगलं झालेलं आहे.
मेळावे तर लय होते, पण काय आवडलं तुम्हाला?
त्याच्यामुळे काय हा?
मेळावे तर भरपूर होते, पण आज काय आवडलं?
खूप आनंद वाटायला आहे. हा हा, पंप वगैरे म्हणजे असं बक्षीस वगैरे ठेवले त्याच्याबद्दल बी, दुसरा मेळावा बी चांगला झाला आहे त्याच्याबद्दल.
कशाबद्दल?
निवडून येतील का भाऊ आता?
येतील की, फिक्सच.
का बरं?
फिक्सच येतील, काय अडचण नाही.
फवारा दिला म्हणून तुम्हाला?
नाही नाही नाही, काय अडचण नाही आहे तशी.
तुम्हाला फवारा दिला म्हणून मग
नाही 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 नाही, त्याचं काहीच नाही आहे विषय.
कशाचा आहे?
असं मेळाव्याला आल्याबद्दल मला बी आनंद वाटायला.